Press note, प्रचार प्रसार प्रबोधन जनहितार्थ. नमस्कार मित्रांनो, बार्शी तालुक्यातील शेत सर्व शेतकरी खातेदार यांना कळविण्यात येते की महाराष्ट्र शासनामार्फत शंभर दिवस कृती आराखडा अंतर्गत विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्या अंतर्गत सोलापूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम बेचाळीस ब क ड अंतर्गत पात्र खातेदार यांना आकृषिक परवानगी देण्याची प्रक्रिया मोहीम स्वरूपात सुरू करण्यात आलेली आहे. सदर संहितेच्या कलम बेचाळीस ब अंतर्गत मंजूर अंतिम विकास परवानाधारक यांना ग्राम महसूल अधिकारी यांच्यामार्फत नोटीस बजावणी चालू आहे. नोटीस प्राप्त होताच नोटिसीत नमूद अकृषिक व रूपांतरित कर शासनास जमा केल्यानंतर त्यांना अकृषिक परवानगी देण्यात येत आहे. तसेच बेचाळीस ड अंतर्गत संबंधित गावच्या गावठाण हद्दीपासून दोनशे मीटर क्षेत्रामध्ये येणाऱ्या खातेदार यांना संबंधित गावच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्यामार्फत नोटिसा बजावणी कामकाज सुरू आहे. नोटीस प्राप्त होताच नोटिसीत नमूद अकृषिक व रूपांतरित कर शासनास जमा केल्यानंतर त्यांना कॅम्प आयोजित करून सनद वाटप करण्यात येणार आहे. तसेच सातबारा उतार्यातील पोटखराब क्षेत्र वहिवाटीखाली आले असल्यास सदर क्षेत्राचे लागवड लायक क्षेत्रामध्ये रूपांतरित करण्याचे मोहीम सुरू आहे. याबाबत शेतकरी खातेदार यांनी ग्राम महसूल अधिकारी, मंडलाधिकारी यांच्याशी संपर्क साधून पोटखराब क्षेत्र लागवड लायक क्षेत्रामध्ये रूपांतरित करण्याबाबत अर्ज करावा. जिवंत सातबारा मोहिमे अंतर्गत मयत खातेदार यांचे वारस नोंद सातबारावरती करण्याची मोहीम सुरू करण्यात आली असून आपल्या गावातील ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे वारस नोंदीबाबत अर्ज सादर करावे. तरी वरील विषयी बार्शी तालुक्यातील सर्व शेतकरी खातेदार यांना आवाहन करण्यात येते की वरील संधीरूपी मोहिमेचा जास्तीत जास्त खातेदार यांनी लाभ घ्यावा. तहसीलदार बार्शी. प्रति मा जिल्हा माहिती अधिकारी सोलापूर. सदरची प्रेस नोट आपले संकेतस्थळावर प्रदित प्रसिद्ध करण्यात यावी. प्रति मा दैनिक पत्रकार. सदरची प्रेस आपले लोकप्रिय दैनिकात प्रसिद्ध करण्यात यावी ही विनंती. U D C P R असेल किंवा आणखीन इतर काही रिव्हेन्यूमधील अपडेशन असेल तर बार्शीच नव्हे तर महाराष्ट्रातील तमाम जिल्हे, तालुके, ग्रामपंचायती यांनी लक्ष घालावे. WhatsApp nine three zero seven six one double six three zero, Google Pay, PhonePe nine four two one three four zero nine four eight. धन्यवाद.